नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. बार्शी नाक्यावर रेल्वेचा थांबा मिळण्यासाठी कृती समितीने रेल्वे बोर्डाला निवेदन दिलं होतं. त्याच निवेदनाचा आधार घेत आता रेल्वे मंत्र्यांनी संबंधित जागेबाबत निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यांनी आता रेल्वे विभागाला त्या संबंधित सूचना देखील केल्याचं पत्र आता सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नेमकं आता बीडच्या रेल्वे स्टेशनच्या बाबतीत Beed रेल्वे स्टेशनचा प्रश्न जरी सुटला असला तरी मात्र काही नागरिकांची मागणी देखील पुढे आली होती. इमामपूर रोड वरती बार्शी नाका या परिसरात रेल्वेला थांबा मिळावा यासाठी कृती समितीच्या वतीने निवेदन याआधी जिल्हाधिकारी, पालकमंत्री तसेच मुख्यमंत्र्यांना देखील त्यांचं निवेदन दिलं होतं. त्यामुळेच आता या निवेदनाचा आधार घेऊन आता कुठेतरी या मागणीला यश प्राप्त होताना देखील दिसत आहे. त्यामुळे आता रेल्वेचं सर्वेक्षण आता त्या ठिकाणचं देखील होणार आहे आणि त्यानंतर पुढं काय होतंय हे देखील पाहणं महत्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, Beed.